नमस्कार सर्वांना माझ्याकडून Shree swami samarth. कसे आहात आपण? मजेत ना? आज मी एकदम चमचमीत असं जेवण बनवलेलं आहे. मसालेदार भाजी, पोळी आणि तुम्हाला भातात आता त्याच्यासोबत वाटाणा टमाट्याचा भात. अगदी मराठमोळं जेवण आहे हे, चमचमीत. त्याच्यासोबत कांदा, लिंबू बघू शकता तुम्ही. किती छान जेवण बनवलं आहे बघा तुम्ही आता. अगदी तोंडाला चव येणारी भाजी आहे. चला तर आपण याची ना रेसिपी बघूया. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघत चला. हे बघा, मराठी माणसांसाठी मराठमोळं झणझणीत शेवग्याच्या शेंगांची भाजी, वाटाणा भात, चपाती, कांदा, लिंबू, अगदी तोंडाला चव येणारी रेसिपी आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. कुकर ठेवलेला आहे आपण आता. एक चमचा तेल टाकायचं त्याच्यात. तेल गरम झालं आहे, त्याच्यात आता आपण जिरे टाकायचे. जिरे टाकले का लगेचच आपण हे बघा टोमॅटो, वाटाणे सोलून ठेवलेले. आपल्याला की नाही वाटाणे आपल्याला वाटाणे आणि जिरे टोमॅटोचा असा भात करायचा आहे काळा मसाल्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी. हे बघा, एक वाटी तांदूळ घेतलेले बारीक, ते आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि त्याचा भात करणार आहोत आपण. थोडं मीठ टाकूया याच्यात. काळा मसाल्याच्या सोबत काळा मसाल्याची भाजीसोबत आहे ना असा भात आहे ना खूप छान लागतो. छान परतवून झालेलं आहे. आता आपण याच्यात आहे ना पाणी टाकूया. हळद वगैरे काहीच टाकायची नाही आपल्याला. पांढरा शुभ्र भात बनवायचा आहे ना, वाटाणा भात, त्याच्यामुळे आपण आहे ना पाणी टाकू त्याच्यात. आपल्या अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे आणि तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी उकळल्यानंतर त्यात तांदूळ टाकायचं आहे.
नुसता सुद्धा खाऊ शकतो आपण हा भात, खूप छान लागतो. पाणी उकळलेलं आहे आता आपण त्याच्यात आहे ना हे बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तांदूळ. लहान मुलांना आपण नुसता खायला सुद्धा देऊ शकतो असा तांदूळ आहे हा, सॉरी भात आहे असा. छोट्या मुलांना आहे ना म्हणजे तिखट पण नसतो आणि खायला पण छान लागतो. कोथिंबीर टाकायची थोडी आणि साधारणतः तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे फक्त बस. आणि मीठ पण टाकायचं आहे, आपण थोडं मीठ टाकले ना पहिले, आता परत थोडं मीठ टाकायचं आहे बघा. हां बस. आता कुकर बंद करून घ्यायचं आहे आणि तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे बस. आपण जो वाटाणा भात केला आहे ना त्याच्यासोबत आता आपल्याला शेवगाच्या शेंगांची काळी भाजी करायची, काळा मसाल्याची झणझणीत. त्याच्यासाठी आपण आहे ना खोबरं कापून घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले मध्यम आकाराचे, लसूण घेतलेला आहे सोलून, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीरचे जे काड्या असतात ना त्या, हे बघा बघू शकता तुम्ही, त्या आहे ना आपण घेतलेल्या आहे, धुवून घ्यायचे आता त्या मसाल्यात आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आणि वरतून टाकायला कोथिंबीर पण घेतलेली आहे बघा. आता आपण हा सर्व पूर्ण भाजून घेऊया तव्यावर. शेवगाच्या शेंगा मी चांगल्या कापून सोलून थोड्या पाणीमध्ये म्हणजे अर्धा तांब्या पाणी घेतलं होतं, त्याच्यात थोडं मीठ वगैरे टाकून तेल टाकून शिजवून घेतलेलं आहे. साधारणतः वीस वीस मिनटं शिजवलेलं आहे. तुम्ही पण असं शिजवून घ्यायचे आहे भाजी करण्यासाठी. हे सूपसुद्धा खूप शरीरासाठी उपयुक्त असतं, त्याच्याने आपले बरेच आजार कमी होतात आणि भरपूर फायदे शेवगाच्या शेंगांचे. त्याच्यामुळे हे सूपसुद्धा आपण ते शेंगा असे असे सुद्धा खाऊ शकतो आणि ते सूप आपण प्यायला घेऊ शकतो. पण आता मी भाजी बनवते त्याच्यावाली. पहिले असं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याची भाजी बनवायची. मसाला आहे बघा भाजायला घेतलेला आहे तव्यावर, थोडं तेल टाकायचं आहे आपण आता त्याच्यात आणि मस्त लालसर एकदम छान भाजून घ्यायचं आहे. भाजी खूप छान लागते. इकडे भाताच्या पण शिट्ट्या होऊ राहिल्या.
हे बघा, पूर्ण मसाले भाजला गेलेला आहे मसाला. कांदा, लसूण जास्त जाळायचा नाही, तो काळा नाही होऊ द्यायचा, म्हणजे भाजी आहे ना कडसर आणि कडू कडू लागते मग जास्त भाजला तर मसाला, त्याच्यामुळे मीडियमच भाजायचा आहे. थोडा गार होऊ द्यायचा आहे मसाला. आणि कोथिंबीर बघा धुवून घेतलेली स्वच्छ, ही पण घ्यायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, भाजी छान लागते. मिक्सरमध्ये आता आपण छान बारीक करून घेऊया, खूप बारीक करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. हे बघा मसाला पण आपला दळून झालेला आहे, छान बारीक झालेला आहे. जिरे टाकायचे आहे. मसाला छान परतवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा आपला गरमागरम वाटाणा टोमॅटो भात तयार आहे. किती छान झालेला आहे बघा. आता आपण तो भाजीसोबत घेणार आहे खायला. मसाला पूर्ण परतवून झालेला आहे. आता आपण त्यात काळा काळा मसाला, लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. शेजा शेंगा आपण शिजवताना मीठ टाकलं होतं, आता हे याच्यात पण आपण आता मसाल्यात थोडं मीठ टाकणार आहोत. अगदी थोडं टाकायचं आहे. छान परतवून झालेला आहे मसाला. आता आपण ह्या शेंगा शिजवलेल्या आहे ना ते टाकू. दहा ते पंधरा मिनिटं ना आता ही भाजी पूर्ण उकळू द्यायची आहे. आता आपलं हे मसाल्याचं पाणी ना ते भांडं धुवून ते पण टाकून द्यायचं त्याच्यात आणि भाजी उकळू द्यायची छान. भाजी आपली आता उकळणार आहे. त्याच्यात आपण आहे ना कोथिंबीर टाकून देऊया आणि मीठ आपण दोनदा टाकलेलं आहे, आता परत थोडं टाकायचं आहे. उकळू देऊया भाजी आणि आपण आता इकडे चपाती लाटून घेऊया. किती छान तरी आलेली बघा भाजीला आणि मस्त उकळून गेलेली आता रेडी आपल्याला. आता आपण आहे ना चपात्या लाटून घेऊया गरमा.
मऊ लुसलुशीत पोळ्या लाटून घ्यायच्या आहे, करून घ्यायच्या मस्तपैकी. पोळी टाकलेली तव्यावर, आता आपण शेकून घेऊया. गरमागरम आपलं जेवण तयार आहे. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, माझे व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. Shree swami samarth. आपला स्वयंपाक पूर्णपणे रेडी आहे. तुम्ही माझं पूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा भेटूया. Shree swami samarth.